आपण गोष्ट ऐकूता. आजच्या गोष्टीमध्ये आपलं करावं लागते काय हे लक्षात ठेवा. नुसतं आळस, इतकं आळस की पाणी सुद्धा उचलायचं म्हणलं तर दुसऱ्याला सांगायचं इकडे घेऊन मग तिकडे द्यायची नाही पाण्याला आपण. इतका आळशी माणूस, इतके पैसे चांगले असताना सुद्धा. मग त्याचा एक दोस्त, त्या आळशी माणसाचा दोस्त त्याला भेटला आणि म्हणला, अरे तुझी ती पाहुणे रावळे सगळे काम करतेत आणि तिथं सगळंच्या सगळं तुझं काढून येतं, शेतामधलं घेऊन जातेत, इकडलं घेऊन जातेत, तिकडलं घेऊन जातेत. ह्यानं इतका रंगेल असते आळशीपणामध्ये, इतका रंगेल असते, कुठलंच काम करायचं नाही, खायचं प्यायचं आराम करायचं, कुठल्या तरी माणसं सोबत घ्यायचं, काका सोबत घ्यायचं आणि काम करायचं, ध्यानात येत नाही. मग या दोस्ताला काळजी वाटते बरं का, दोस्ताला काळजी वाटते. दोस्त काय म्हणते, ह्याची काळजी केली पाहिजे म्हणजे आता काय करावं म्हणते. अरे तिकडे का नाही एक लय मोठा महाराज बसले म्हणते, आणि त्या महाराजाला भेटायचं होतं आपण. त्याने काय सांगितलंय, आता जेवढे आपल्याकडे पैसे आहेत की नाही, ए ए आता जेवढे पैसे आहेत की नाही आपले, त्याच्यापेक्षा जास्त पैसे होते बघ. आणि त्या महाराजाने काय सांगितलं, मंत्र काय सांगितलं, पुडी दिली, उदबत्ती दिली, अंगूर दिला, काय दिलं, काय दिलं, बघ बरं बघ, चल बरं म्हणलं, जास्त पैसे मिळतात का म्हणलं की ह्यानं जरा डोळे उघडले, अरे म्हणलं अजून जास्त पैसे मिळतात म्हणलं, चला म्हणलं लगेच निघाले दोघं जण. दोघं जण कसे निघाले माहिती आहे का, असं आपल्यासारखे निघाले नाही, त्यांचा थाट होता उगं मस्त उगं, गाडी बिडी बैलगाडी छकडा बिकडा असलं काही नव्हतं, छानपैकी एक चार दोन चाकी गाडी होती. दोन चाकी गाडी म्हणजे त्या काळामध्ये लई भारी वाटायची, फटफट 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 वाजायचं ते. बसलं ह्यानं मागं, त्यानं पुढे बसला, चालू लागलं, वारा येऊ लागलं, त्या वाऱ्यानं ह्यांच्या गमच्या असा लक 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 हालत होता, त्या मागच्या माणसाच्या तोंडाला लागत होता, त्यानं लगेच धरलं असं आणि त्याच्या मानामध्ये गुंडाळलं असं, मग ते हालायचं बंद झालं. मग थोडा वेळ आता किती लांब आहे अजून, आलं थोडं राहिलं उगं, जवळ आले, एकदम जवळ आले, तिकडे जाऊत आपण. मग लगेच असं वळताना तिथं एक झाड लागलं, त्या झाडापाशी जरा इथं पाणी पिऊत म्हणले. पाणी पिऊत म्हणल्यास पलीकडल्या बाजूला एक माणूस बसला होता. ओ मामा, अहो, पाणी आहे का हो थोडं, पाणी आहे की पाणी? त्यानं मध्ये गेलं, त्या मडक्यातलं पाणी काढलं, ह्यांना दिलं, ह्यांनी पाणी पिले आणि म्हणले आता जरा थोडा वेळ. आणि इथं कुठं महाराज आहे म्हणून कुठं आहे त्यांचं घर काय, ते पलीकडून असं वळल्याबरोबर झाड लागते, झाडाच्या खालच्या बाजूला उतार लागते, त्या उतारावरून खाली जावा, झोपडीच्या दरवाजासमोर कोणतरी बसलेलं असते आणि तीच महाराज आहे इथं, त्यांना काही वाकडं बोलू नका, चांगलं बोला, नाही तर ती महाराज काय करते माहिती आहे का, थोडे लेकराकडे बी घे, नाही तर ती महाराज काय करते माहिती आहे का, रागराग करते तर तुमचं काम बी करते काही नाही असं म्हणलं. ती सगळं सगळं आपण जसं शांत बसलो तसं ती सुद्धा महाराज तिथं शांत बसला तर पटपट पटपट चालत होते. ही माणूस त्याच्या पाठीमागं, ती माणूस त्याच्या पुढे चालत होतं. पुढचं माणूस जसं पाय टाकल तसं टाकायचं, पुढच्या माणसाचा पाय पडला बारक्या दगडावर, सरकला पाय, सरकारला पडता पडता आता ह्याने पडते म्हणताच मागच्या दोस्तानं धरलं, अरे पडशील की पडशील की, आणि खरंच पडणार होता. आणि पडला जर असता तर समोरला बाजूची काट्या होत्या का, काट्या, त्या काट्यामध्ये इतके काटे होते, काट्या कुटाट्या होत्या, त्याच्यामध्ये पडला असता, काटा घुसला असता, छाती तिकडे तिकडे डोळ्यात गेला असता, सगळं सगळं वाचलं होतं. अरे बरं झालं म्हणलं, आता दमान चलतो म्हणला. पुन्हा ह्याने दमान चल गेले, दमानं चलाय गेले, तिथं महाराज बसला होता. महाराजाला असं करून नमन केले, महाराज तुमच्या दरबारात आला मी. महाराजांनी इशारा केला, बसा. महाराज जास्त बोलत नाही बरं का. जे माणसं जी माणसं तपस्वी असतात ते शब्द कमी वापरतात, कमी शब्द वापरतात, असा नियम आहे मुलांनो बरं का. तुम्ही एक तास जर तोंड बंद ठेवलो, एक तास एक तास जर तोंड बंद ठेवलं नीट आपलं गप, तर तुम्हाला दोन मिनिट तीन मिनिट चांगलं बोलता येते. आणि सारखं जर बोललो तर नुसती बडबड असते, काही कामाची नसते. म्हणून काही माणसं, काही ऋषी, तथागत गौतम बुद्ध, मोठे मोठे ऋषी काय सांगतात, मौन पाळा म्हणतात, मौन. जैन धर्माचे महावीर वर्धमान ते सुद्धा म्हणतात मौन पाळायचं, बोलायचं नाही, बिलकुल बोलायचं नाही. बोलल्यानंतर अभद्र विचारसुद्धा आपल्या तोंडातून निघून जाऊ शकतात. शांत राहायचं. म्हणून काही माणसं काय करतात, सकाळी सकाळी जप करतात का नाही, बघितला का तुम्ही? तसंच हे महाराजसुद्धा जप करत बसले होते. त्यांनी कमी बोलायचं ठरवलं होतं आणि ते ते खरंच होते. ते खरी माणसं बोलणारी थोडंच बोलतात, जास्त बोलत नाहीत. बिनाकामाचे माणसं बडबड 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 काहीतरी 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 सांगायचं, काहीतरी बोलायचं, हो हा करायचं, टाइमपास करायचं, ती वेळ कशी संपल बघायचं, ह्याला डवस त्याला डवस, ह्याच्याविषयी बोल त्याच्याविषयी बोल, काहीतरी बोल का काहीतरी बोल, असलं बोलतात. पण शहाणी माणसं बोलत नाहीत. म्हणून शहाण्या माणसाला संख्या जर मोजली शहाण्या माणसाची खूप कमी आहे, आणि असल्या बडबड करणाऱ्या काम कमी आणि काम जास्त केलं म्हणणाऱ्या माणसाची संख्या जास्त आहे. मी केलं मी केलं म्हणायचे. हे सगळं सगळं त्या महाराजाकडं बघितल्यानंतर लक्षात येते की आपण काय केलं पाहिजे. आपण परिपाठात मौन घेतो का नाही? कशामुळे मौन घेतो माहिती आहे का? तुम्ही ज्यावेळेस मोठे होताल ना त्यावेळेस तुम्हाला सुद्धा बोलताना काय वाटलं पाहिजे की योग्य शब्द तुमच्या तोंडातून गेला पाहिजे, चांगला शब्द गेला पाहिजे. म्हणून मौन पाळायचं बरं का, लक्षात ठेवा. मौन पाळायचं कधी लक्षात ठेवायचं, दोन मिनिटाचं तीन मिनिटाचं किती मौन पाळायचं. हे महाराज जवळ गेले, महाराजांनी विचारलं का आला तुम्ही, असं असं तुम्ही सांगितलं आम्हाला की धन जास्त पैसा जास्त मिळते तुमच्याकडे आल्यानंतर, तुम्ही काहीतरी मंत्र सांगणार आम्हाला. महाराजांनी लगेच त्या पाण्यामध्ये हात घातला, असं करून हात फिरवला आणि पाया पडले. म्हणले मी मंत्र वगैरे काही देत नाही, पण मला इथून एक दिसला नाही, तुमच्या शेतामध्ये सकाळी सकाळी एक राजहंस येते, राजहंस पांढरा पक्षी येते, असं उडतं, इथं राजाच्या दरबारे दरबारामध्ये उडणार आहे आणि कुणीच नाही दर्शन घेतलं त्यावेळेला तुम्ही पाया पडायचं. अरे ही काय सांगितलं म्हणलं, ज्या दिवशी तुम्हाला त्या राजहंसाची कुणीच न दर्शन घेता पहिल्यांदा तुम्हाला दर्शन भेटलं त्या दिवशीपासून तुमच्या घरामध्ये धन यायला चालू होते. असलं कसलं गडी. आता इथं पक्षी आला का नाही, आला, सगळे बघता पक्षाकडं, मग माझा कुठं पहिला नंबर आहे?
मग कधी येते पक्षी? ज्या वेळेला पक्षी लवकर येते त्यावेळेला मला काय करावं लागते? लवकर जावं लागलं म्हणतो त्याला. कुठे येते ती? तुमच्या शेतामध्ये येते, तुमच्या घरामध्ये येते. तुम्ही जरा ध्यान ठेवा कधी येते, पण कुणाला सांगायचं नाही, पण तुमचं तुम्ही त्याला एकटं भेटलं पाहिजे. आणि ज्या दिवशी तुम्हाला दर्शन झालं त्या दिवशी तुमच्या घरामध्ये पैशाचे बंडल, सोनं नाणं असलं तसलं काही बी येते म्हणते. असं आहे का? मग तर लय आयडिया भारी आहे. त्याला काय, उठायचं जायचं, उठायचं जायचं. मग दोघंजण परत फिरते, तर परत फिरताना काय म्हणते दोघंजण, मग सकाळी लवकर उठावं लागेल, आपण लवकर उठत नव्हतो, सूर्य उगवायचा इकडं, मी दमाना आंघोळ करायचं, जेवायला बसायचं, काय कोण काय करायला काय ध्यान द्यायचं नाही, उद्यापासून उठतो म्हणलं. घरी गेल्याबरोबर संध्याकाळी हातपाय धुतले व्यवस्थित, देवाची पूजा केली, जेवण केला, थोडंसं फिरला आणि झोपी गेला. सकाळी सकाळी लवकर उठला. उठलाही दोस्त, उठल्याबरोबर लगे म्हणलं काय ठरलं आपलं, सकाळी उठून कोणा दर्शन घ्यायचे, कोणाच घ्यायचे? राजहंसाचं दर्शन घ्यायचे. राजहंस दर्शन घ्यायला पटपट पटपट ती मोठा असा पायातला जोडा मोठा होता, ती पायात काटा टोचली म्हणून हातामध्ये काठी घेतली, पटपट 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 निघाले. अंधार होता, सकाळचे साडेपाच पावणे सहा वाजले होते, थोडा थोडा अंधार होता. आता दिवस उगवणार होता, दिवस उगवणार होता. झाडावरचे पक्षी चिव चिव चाव चाव, चिमणी कावळा काय असतील ते पक्षी ओरडत होते. इकडला पक्षी तिकडं, तिकडला पक्षी इकडे जात होता. आणि मग कुठून तरी मोराचा आवाज ओरडला यायचं. ह्यांनी गेले पटकन पटकन गेले आणि झाडाच्या आडवं थांबल्याबरोबर कुणीतरी माणसं काहीतरी हालचाल करण्यात असं दिसलं. इकडे एक माणूस, तिकडे एक माणूस, तिकडून एक माणूस, तिकडे बैलगाडी थांबली आहे. बघितलं त्यानं, अरे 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 इथं काय होईल म्हणलं, आपल्या शेतामध्ये झालेला माल आपल्याच घरातले नातलग पाहुणे रावळे आपण त्यांना लई चांगलं समजता, ती पोते चोरून नेलं येतं, माल चोरून नेला येतो, असं कसं रे म्हणलं. गेला पटपट पटपट, का रे हा शेतामधला माल तुम्हाला सांभाळायला सांगितलंय, शेतीवाडी करायला सांगितलंय आणि कारभार करायला सांगितलंय आणि तुम्ही चोरून नेला तुम्ही. पहिल्या दिवशी चोरी पकडली हो, सगळा माल वापस आला. मग ती म्हणले, ह्यानं म्हणलं लगेच चला तुम्ही करायची नाही शेती, आता तुम्ही इथून शेती करायची नाही, तुम्ही चोरटे आहात, हा मी दुसरे माणसं ठेवतो, त्यांना जास्त पैसे देतो, असले चोरटे माणसं मला ठेवायचे नाही. मग ती लगे पाया पडले, हो मालक असं करू नको, तसं करू नको, आमचं कसं पोट भागावं, आमच्याकडून लई मोठी चूक झाली, आता आम्ही काहीच करत नाही, काही करत नाही, असली चोरी करत नाही, असलं काहीच नाही. जर तुम्ही चोरी एका दिवशी बी केली, ज्या दिवशी चोरी केली त्या दिवशी तुमची चोरी पकडल्यावर त्याच्या दहापट तुमच्याकडून काय करतो आम्ही, तुम्ही जर एक ज्वारीचं पोतं नेलं तुमच्याकडून किती घेणार मी, किती नेणार, दहा घेणार, ह्याच्याकडून चोरी करायची नाही. ठीक आहे म्हणले. मग ती चोरी पकडली, सापडली. मग काय केले आता म्हणले आपण थोडंसं इकडून जाऊत म्हणले. घरी आले आणि दुसऱ्या दिवशी दर्शन काही झाले नाही, काही नाही, वाट बघितली सगळे माणसं उठल्यामुळे. पिलो काय पैसे आणि मग दुसऱ्या दिवशी गेले ह्यानी, बरं का. दुसऱ्या दिवशी गेल्याबरोबर म्हणले जरा आराम तर करावा म्हणले थोडंसं. हं? झोपडीमधलं आपलं दूध असते, दूध घ्यावं. दूध घ्यायला गेले त्या झोपडीमध्ये, ते जिथं गाई म्हशी बांधते त्या झोपडीपाशी गेल्याबरोबर ती माणसं काय करायला ते दुधामध्ये पाणी घालून ह्यांना दूध देऊ लागते. अरे एवढं मोठं दूध निघतंय, ती सगळं अर्धं दूध गायब करायचं. दहा लिटर दूध निघालं तर पाच लिटर दूध इकडं ठेवायचं चांगलं, आणि त्या पाच लिटरमध्ये थोडं तीन लिटर दूध घालायचं आणि दहा लिटर झालं म्हणायचं, आणि पुन्हा त्याला आणायचं विकायचं. लगेच चोरी पकडली. आत्ता उद्यापासून जनावर राखायचे नाही, दूध काढायचं नाही. तुम्ही गड्याला सांगितलं आत्ता इथून चोरी करायला तुम्ही निघून जावा. ती सुद्धा म्हणाले काकळूत झाली, अरे नको बाबा नको बाबा नको बाबा, पाया पडतो तुमच्या, आत्ताच जायचं आत्ताच जायचं. हाकलून दिले, इकडं हाकलून द्यायचे बोलाले तोपर्यंत ह्यांना लक्षात येणार राजहंस भेटला नाही, आज कसं करा अवघड आहे, चला आता उद्या भेटेल म्हणले. महाराजांना सांगितले आपल्याला राजहंस भेटायला, उद्या तर भेटेल की, उद्या तर वार गुरुवार आहे, उद्या भेटते उद्या भेटते, मग कसं करायचं, चला ठीक आहे म्हणले. दुसऱ्या दिवशी निघाले. दुसऱ्या दिवशी निघाल्यास काय म्हणले, जरा उशीर लावतो होत म्हणले आता, हं आत्ता वाजले साडेचार, अजून अर्धा घंटा बाकी म्हणले. अर्धा घंटा बाकी आहे म्हणल्यानंतर काय केले, पहिल्यांदा आपण जरा दातं बितं घासा म्हणले. दातं घासाय न्हाणीकडे गेले तर काय ते खडखड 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 आवाज आला. अरे काय आवाज आले म्हणले. हळूच मधल्या घरात गेले तर स्वयंपाकाचं गोड तेल, स्वयंपाकाचं सामानामधलं काही सामान चोरून एक तिथली स्वयंपाकीन बाई नेत होती. हां हे काय चाललं म्हणले सगळे, हां अहो आणले कोणासाठी, आमच्यासाठी, आणि तुम्हाला बी जेवायला मिळते की, तरी पण तुम्ही चोरून नेला, चला इथून, चला चला चला. हाताला धरले त्या बायकोला धरून बाईला म्हणले, बायकोला म्हणले ह्या बाईला हाताला धर, हाकाला धर म्हणले त्याला. मूर्ख कुठले की एवढा ह्यांच्यावर विश्वास टाकला, ही मूर्ख माणसं चोरी करतात, हाकलून द्या म्हणले त्याला. हाकलून दे म्हणलं, तिथली सुद्धा चोरी थांबली. अरे आता चौथा पाचवा दिवस झाला, सहावा दिवस झालं, हे काकाच्या चोऱ्या पकडणं चालू होतं, त्यांना हाकलून देणं, त्यांच्या पाया पडणं, पडून घेणं, त्यांना मग थांबायला लावणं, असं करत करत सगळीकडली चोरी सगळीकडलं हे थांबत गेलं. आणि सहाव्या दिवशी सातव्या दिवशी दहा बारा दिवस गेले असतील, भेटाय पण भेटले नाही तर. मग हे दुसऱ्याकडे आलं लगेच, अरे तू त्या महाराजाकडे नेलतास मला, त्या महाराजाने काय म्हणलं होतं मला माहिती आहे का तुला? हां सकाळी सकाळी ते राजहंस भेटतंय, आणि राजहंस भेटल्यानंतर आपल्या घरामध्ये एवढे मोठे पैसे येतात, कुठं राजहंस आहे की काय नाही की काय बी सांगतोस तू? हां महाराजाकडे नेलास, माझं पेट्रोल पार केलं, माझा वेळ वाया गेला, काय बी सांगलास तू. मग ह्याने काय म्हणलं, ह्याने थोडं शांत बसलं, जरा बघ बरं थोडंसं, अजून जरा दहा दिवस थांब बरं जरा. दहा दिवस थांब म्हणल्यानंतर तिथली रास चालू होती, दूध काढणं चालू होतं, घरातले भांडे घासणं, स्वयंपाक करणं चालू होतं. आणि सगळीकडं मग काल स्वयंपाक केला होता, काल स्वयंपाक केला होता शंभर माणसाचा, तीस माणसाचा, चाळीस माणसाचा, जेवढा काही केला तेवढा किती उरलंय, एवढं मोठं उरलंय. अगोदर का उरत नव्हतं? अरे शेतामध्ये एवढा मोठा माल होता, कुठे गेला? तिथेच ठेवलाय. सगळीकडल्या चोऱ्या थांबल्यामुळं मग आहे ती धन ह्यांच्याकडे राहिलं का नाही? ह्यांच्याकडे राहिलं का नाही माल? शेतातलं राहिलं, दूध राहिलं, जनावर राहिले, गवत राहिलं, हिरवं पीक राहिलं, सगळं राहिलं. मग त्याचे पैसे येत गेले, त्याचे पैसे येत गेले. म्हणजे अगोदर ज्यावेळेस त्यांनी आळशीपणा करत होते का नाही, करत होते का आळशीपणा? काय करत होते? आळशीपणा करत होते. आळशीपणामध्ये काय होतं त्यांच्या? चोऱ्या होत होत्या. होत होत्या का नाही? होत होते का चोऱ्या? आणि आता बंद झाल्या. बंद झाल्यामुळे त्यांचं धन वाढलं. आणि मग ह्याने सांगितलं, अरे चोरी ज्यावेळेस करत होते ती चोरी थांबली. राजहंस का असा राजहंस भेटते का आपल्याला? असं कुठं राजहंस असते का? तू उठून तिथे गेल्यामुळे त्यांच्या चोऱ्या पकडल्या. तुझी चोरी थांबली म्हणजे जेवढा पैसा आहे, जेवढा पैसा तुमचा चोरणार होते तेवढा पैसा तुमच्या घरात येऊ का नाही? जेवढा स्वयंपाक घरातला माल चोरत होते तेवढा तुम्हाला मिळाले का नाही? मग वाढलंच की, मग वाढलंच की धन धन वाढलं, अन्न वाढलं, शेतीपाती वा कारभार वाढला, सगळं वाढलं का नाही? आलं लक्षात तुमच्या? म्हणून सगळ्यात सगळ्यात खरा धन मिळवून देणारा राजहंस कोण? तर जो माणूस आळशी नाही, जो सकाळी लवकर उठतो, सगळ्या कामावर ध्यान ठेवतो, तोच आपलं धन वाढवू शकतो. वाढवू शकतो का नाही? त्या माणसानं कसं केलं? चोरी थांबवली, लबाडी थांबवली. मग तुम्ही सुद्धा इथं परीक्षेला बसला, तुम्ही कोण स्कॉलरशिप बसले, कोण नवोदयाला बसले, कोण एन एम एस बसले, बसले का नाही? हां, एवढे मोठे पुस्तकं आणलेत. आपण जर आत्ता असंच सकाळी सकाळी लवकर उठून जास्त वेळ अभ्यास केला, आळशीपणा न करता, तर आपल्याला जे गुणांकन होणार आहे हुशार म्हणून किंवा कुठल्या पात्रतेसाठी आपल्याला कमी पडतील का मार्क? आपल्याला जे व्हायचं ते होऊ शकतं का नाही आपलं? काही मुलं असे आहेत बघा, त्याला मार्क कमी पडते, मला मिळाली नाही मिळाली म्हणतात, आणि त्यांनी आळशीपणा केलेला, त्यांनी नजर नीट ठेवली का? चौकसपणा ठेवला का? नियम पाळला का? आळशीपणानं कधी बी झोपायचं, कधी बी उठायचं, कधी बी झोपायचं, कधी बी उठायचं, कधी बी जेवायचं, अभ्यास करायचं नाही. म्हणून कष्ट करताना काय करायचं? आपला आळस अगोदर काढा. आळस आळस ज्या माणसानं अंगात घेतला, उद्या करूत पुन्हा करूत, काय करायचे काय करायचे आपल्या हे आपण काय करायचे, त्यांचं नशीब आहे ती त्यांनीच केलं पाहिजे, हां ते लय भारी आहे, आपल्याला होत नाही, असं जर तुम्ही म्हणत गेलो तर तुमच्या पदरात काहीच पडत नाही. म्हणून काही माणसं नेहमी दुःखी असतात बघा वेळ गेल्यानंतर. कळालं का? बघा तुमच्या गावामध्ये कोण कोण म्हातारे माणसं एकटं गपचीप चालतेत, कोण तरणे माणसं असते गपचीप चालते, दुःखी असते. असं का झालं? असं का झालं? तर ज्या वेळेला त्यांना काम करायचं होतं त्यावेळेला त्यांनी आळशीपणा केल्यामुळं त्यांच्या नशिबाला आलं. असं नशिबाला येऊ द्यायचं का आपल्या? येऊ द्यायचं का? पुन्हा नशिबाला पोचायचं नाही. नशीब हे ते असलं फालतू शब्द बोलायचे नाहीत. आत्ताच मेहनत करायची. जी माणसं प्रामाणिकपणाने मेहनत करतात त्यांना यश मिळतं. कळली का गोष्ट?